व्हिजिट पण तुम्ही केली का, समजा एक गावचं काम आहे म्हणून किंवा काय?
हो हो हो.
काय परिस्थिती वाटते?
मला सांगा, मी जवळजवळ म्हणजे मीच काय, आम्ही सगळेजण एकदा एक दिवसच काढला होता, सगळे आपण फिरलो. स्वतः दादा आले होते एकदा, स्वतः नामदार साहेब नाही, आपणच गेलो होतो. आम्ही सगळ्या कामांवर जाऊन आलेलो आहे आणि जिथं आम्हाला स्वतः आम्हालासुद्धा काही गोष्टी पटल्या नाहीत त्यासुद्धा आम्ही सांगितलेलं ना. असं काय नाही की मग ते काम कुणी केलं आहे मग ते असं नाही, काम चांगलं नाही झालं सांगितलेलं पण आम्ही शिवांना, हे काम दुरुस्त करून घ्या, परत करायला लावली आहेत कामं, परत करायला लावलेली आहे. तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर मला वाटतं आपल्या मराठी शाळेत बसलं काम, बरोबर ना, परत करायला लावले आम्ही ते, असं काय नाही.
एखादं काम होत असेल आणि ते जर निकृष्ट दर्जाचं होत असेल तर त्याची तक्रार करणं किंवा त्या तक्रारीनंतर त्याची गुणवत्ता तपासणी करणं, तर याच्यात चुकीचं काय आहे?
अजिबात चुकीचं नाही. मी माशीच म्हणलं ते चुकीचंच नाही, तो अधिकार आहे.
मग दत्ता गांजाळे ते करत असतील तर ते चुकीचे कसे?
कुठे म्हणते चुकीचं आहे? मी दत्ता गांजाळे करताय चुकीचं मी म्हणलं का? त्यांनी पद्धत चुकीची. जे अधिकार जाऊन तुम्ही सांगणं पण हे काम बंद कर, बंद करायचा कुठला अधिकार दिला आपल्याला?
नाही कोणी.
कुठला अधिकारी बंद करायचं? तुम्ही जे टेक्निकली गोष्ट तुम्ही विचारू शकता, बोलू शकता, चुकीचं मी म्हणतच नाही.
काम
नेत्यांवर आमच्या टीका झाली ह्या विषयावर आपण जास्त बसलो.
जर कामामध्ये काही कुचराई झाली असेल किंवा त्याच्यामध्ये काही चुकीचं झालं असेल तर अधिकाऱ्यांवर जर कारवाई होत असेल तर ते योग्य आहे का?
योग्य आहे. अधिकाऱ्यांना काय पाठीशी करायचे कारण नाही. आम्ही चुकीचं असेल तर कारवाई व्हायला पाहिजे, हे दादांचं आणि साहेबांचं सुद्धा म्हणणे.
त्यांचं दत्ता गांजाळे यांचं असं म्हणणं आहे की एकाच कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा पुन्हा काम दिलं जातं. तर यावर काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे मुद्दा तोच आहे का, काम महत्त्वाचं आहे का कॉन्ट्रॅक्टर महत्त्वाचं आहे, हे गोष्ट मला पहिलं कळू दे. हे काम लक्ष्मण करतोय की संदीप करतोय हे महत्त्वाचं आहे का काम चांगलं होणं महत्त्वाचं आहे? मुद्दा कुठे आहे, खटका कुठे आहे?
दत्ता गांजाळेंना कॉन्ट्रॅक्टरशी संबंधित आहेत का त्या कामाचा दर्जा चांगला व्हावा याच्याशी संबंधित हा पहिला तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे का तुम्हाला काम चांगलं झालेलं पाहिजे का तो कॉन्ट्रॅक्टर कोणता आहे आणि त्याला सारखं सारखं काम देत आहे याच्याशी तुम्ही निगडीत असाल तर तुम्ही त्यांना ते विचारलं पाहिजे. आणि त्यांनी जो मुद्दा काढला होता बिल्डिंगचा, सोन्याची वीट बसवली आहे का, त्यांना त्या कामासंदर्भात विचारलं गेलं पाहिजे नव्हतं का त्या कामामध्ये काय प्रॉब्लेम आहे. समजा जर त्या कॉलममध्ये एखाद्या स्टील कमी ठेवलेलं असेल किंवा सिमेंटची मात्रा कमी केलेली असेल, तुम्ही ते दाखवा, तुम्ही रेट संदर्भात जे सांगताय का रेटमध्ये पूर्वी 2500 रेट होता किंवा आत्ता काय समथिंग जो रेट असेल शासनाचा, तर हा जे एस्टिमेट होतं ते एस्टिमेट हे राज्य सरकारच्या दरानुसार ठरवलं जातं आणि त्याच्यात असं ठरवलं जातं का जे दर ठरवलेले आहेत त्याच्यात तफावत जर असेल तर मग याच्यात पूर्ण तुम्हाला राज्य शासनापासून पूर्ण सिस्टीम चुकीची समजायला लागेल.
ते बोला, बरोबर. तो DSR sir.
परंतु तुमचा नक्की मुद्दा काय आहे, तुमचा विरोध हा कशाला, कामासाठी आहे का ठेकेदारांना आहे, हा पहिला तुम्ही त्याच्याशी निश्चित करून घ्यावं.
आणि पहिली गोष्ट, ओपन टेंडर असतं, ऑनलाईन असतं, कुणी भरायचं हा त्याचा विषय असतो.
आता
नव्याने व्यापारी गाळे बांधण्याचा तुम्ही मुद्दा घेतला, त्याच्यामध्ये जो लक्ष्मी रोड आहे तर त्या लक्ष्मी रोडला मुळातच मोठ्या प्रमाणात गर्दी होते, ते वाहतूक कोंडी होते. मात्र ते बिल्डिंग बांधत असताना त्या ठिकाणी गाळे बांधण्यात आले, त्याच्यावरती व्यापारी गाळे बांधण्यात आले, मात्र येण्यासाठी किंवा पार्किंगसाठी कोणती व्यवस्था ठेवली नाही. तर हे कुठेतरी नगररचना विभागाच्या विरोधात काम केलं जाते किंवा आधी काम चालू करून नंतर त्याच्या परवानग्या घेतल्या जात आहेत असा त्यांचा आरोप आहे. तर तो आरोप चुकीचा आहे का बरोबर आहे त्याबद्दल सांगा.
आरोप माझ्या माहितीप्रमाणे मी जी माहिती
यदा कदाचित तुम्ही त्या ठिकाणी गर्दी पाहिली असेल.
घेतली ती माहिती त्यांनी परमिशन घेऊनच केलेली आहे, बरोबर. राहिला प्रश्न तुमचा प्रश्न आहे पार्किंगचा.
हां.
त्या बिल्डिंगच्या अगोदर काय परिस्थिती होती, ज्यावेळेस त्या बिल्डिंग नव्हत्या त्यावेळेस काय परिस्थिती होती, होतीच ना.
वाहतूक कोंडी होत होती.
आणि त्यावेळेसुद्धा अस्ताव्यस्त कसे गाळे होते, पण हे जर चांगले झाले. आणि दुसरी गोष्ट, आता जे शेजारी आपले आता जे चहाचे आपले टपरे वगैरे आहेत त्या तिथंसुद्धा नवीन प्लॅन मला वाटते साहेबांनीच सांगितलं होतं त्यांना, 2 मजली पार्किंग करून. आता पार्किंगची साहेबांना आणि दादांना किंवा सगळ्यांना आम्हाला मनसरकरांना आहेच ना, ते पण समजा आम्ही मनसरमध्येच राहतो ना, पार्किंगची काळजी आम्हाला पण आहेच ना शेवटी. पण मनसरमध्ये आता मग सांगा, तुम्ही एका बाजूला एक बोलता, दुसऱ्या बाजूला म्हणता ऑडिटोरियम बाहेर का नेलं, मग हे भूमिका कुठली तुमची?
नाही, पण जे काही बांधकाम जे झाले ते ज्या पद्धतीने बांधकाम झाले ते योग्यच म्हणायचं का?
हा बांधकाम योग्यच आहे ना, बांधकामाला काय प्रॉब्लेम.
मग वाहतूक कोंडीचा प्रश्न तर तसाच राहतो.
आता वाहतूक कोंडीचा प्रश्न तो वाढणारच आहे. आता मला एक सांगा, लोकसंख्या वाढते, सगळे गर्दी वाढते, गाड्या वाढतात ते, त्यामुळं आम्ही दुसरा पण एक मुद्दा मांडला होता, मला वाटतं सुहास पण होता, आम्ही एक वन वे करा म्हणलं होतं लक्ष्मी रोडला, बरोबर ना सुहास?
त्याला आपण आता
त्याला एक आपण हे का वन वे करा, फक्त यांना यायला जायला गाड्या तिकडून येतील ग्रामीण रुग्णालयाकडून, फक्त जातानाच लक्ष रोडून जाते, पर्याय करू शकतो ना. हे मार्ग चर्चेतून सुद्धा सुटू शकतात.
दत्ता गांजाळे यांनी त्याच्याबरोबर अजून एक आरोप केला आहे की लक्ष्मी रोड हा नकाशातूनच गायब केलाय आणि तो त्या ठिकाणी दाखवला जात नाही, तर त्याबद्दल काय सांगा, नक्की झालंय का असं काय तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
नाही मग माझ्यापर्यंत माहिती नाही, मी माहिती घेतो त्या विषयावर.
हां हां, त्याबद्दल माहिती.
आता जे गटर लाईनचं काम जे होणार आहे किंवा ते त्यांचं असं म्हणणं आहे की ब्लॉक पहिले बसवलेत आणि पुन्हा मग ते गटरचं काम चालू केलं करणार आता. म्हणजे हे त्यांनी असं बोलले की ते गटरचं काम तुम्ही जर अगोदर केलं असतं.
कुठे ब्लॉक गटर लाईन्स आपल्याला ते म्हणतं हायवेच, कुठल्या गटर लाईन्स
कोणत्या
हा, जे जी लाईन आहे, हा दोन साईडला ब्लॉक बसवले,
हायवेचा
हायवेचं तू सांग काय
जो जे ब्लॉक बसवले दोन्ही साईडला ग्रामपंचायत रोडला.
नाही नाही, छत्रपती शिवाजी महाराज.
हा हा हा.
तपनेश्वराचं म्हणता का?
ते एका
मंचरमध्ये विकास कामं होत आहेत, मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत, मात्र ज्या ठिकाणी विकास कामं चालू आहेत त्या ठिकाणी पाट्या लावल्या जात नाही किंवा त्या कामाबद्दल माहिती लावली जात नाही, त्यामुळं लोकांना त्या कामाबद्दल असेल किंवा काही माहिती कळत नाही, तर ते पाट्या लावल्या जावात असं नियमात असताना पाट्या लावत नाही.
हां, ते समजा काही ठिकाणी झालं असेल, बऱ्याच काही ठिकाणी लावल्यात पाट्या, पण पाट्या लावल्या ना काय होतं माहिती आहे का, हे परत पडल्या. आता बऱ्याच वेळा जी जी कामं झाली त्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला मी सांगितले ते पाट्या लावा, त्या पाट्या लावल्या होत्या, त्या पडल्या त्या परत लावायला सांगणार आहे.
यावर तुम्ही काय पुढं ॲक्शन काय घेणार?
पाट्या लावायला सांगणार 100% पाट्या लावा.
तुम्ही तात्काळ त्यांना पाट्या लावा.
हो हो लगेच सांग ते.
किती दिवसात ते जे
तुम्हाला या 8-10 दिवसात सगळ्या पाट्या लागलेल्या दिसते.
बरं, ठीक. त्याच्यानंतर विषय असा आहे का अजूनही शवदाहिनी जी आहे मंचरची स्मशानभूमीची, तिचं काम पूर्ण झालेलं नाही. ते कुठंतरी तुमचं अपयश आहे का? शिवाय ते काम मंजूर करून आलं, मात्र तुम्ही कार्यकर्ता म्हणून ते काम पूर्ण करायला पाहिजे होतं.
शवदाहिनीचा विषय असा होता की बऱ्याच दिवस निघोटवाडी नगर ग्रामपंचायत ही ती जागा जी आहे ती निघोटवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये होती आणि खूप दिवस ते चाललं होतं त्यांच्या ते NOCसाठी. मला वाटते आता काही 15 का महिन्याभरात ती NOC पूर्वी त्यांनी ती दिलेली, आता ती लवकरच तो विषय मार्गी लागेल.
किती दिवसात?
NOCसाठी राहिले होतं, त्याचा पाठपुरावा करून ते पाहू आता काय परिस्थिती त्याची.
तो विषय असा होता,
खूप
हां हां, तुम्हीच टाकले होते पैसे मला.
त्यावेळेस ते चालू करायचे होते शवदाहिनी.
हं.
शवदाहिनी चालू करत असताना आपली ती जागा आहे ती निगोटवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत आणि शवदाहिनीचे मंजूर झाली ती मंचरसाठी. ती मंचर, निगुटवाडी, शेवाडी ह्या तीन ग्रामपंचायती मिळून ती शवदाहिनी आहे. आणि ती निगुटवाडी ग्रामपंचायतचा त्याचं लाईट बिल असेल किंवा मेंटेनन्स असेल तो खर्च निगुटवाडी ग्रामपंचायतला परवडेबल नाही किंवा त्यांना त्यांचा भागला नसता. म्हणून त्यांनी काय नगरपंचायतला काय म्हणलं का हे आम्हाला ही सगळी जागेसह शवदाहिनी मंचर नगरपंचायतला तुम्ही वर्ग करून द्या, म्हणजे आम्हाला तिच्यावर जो काही खर्च असेल, लाईट बिल असेल किंवा तिथं काय मशिनरीला काय लागेल ते आम्ही खर्च करू. तसं त्यांना मंचर नगरपंचायतला त्यांचा अधिकार नव्हता त्या ठिकाणी खर्च करायचा. आणि मग ते नंतर निगुटवाडी ग्रामपंचायतीने पत्र दिलं की हे आमच्या मंचर नगरपंचायतला वर्ग केलेले आहे त्यांनी. आत्ता त्यांनी नगरपंचायतनी मला वाटतं काहीतरी ते काय मशिनरी त्याला कमी पडतात किंवा काय लाईटिंग फिटिंग वगैरे काय चोरीला सामान गेले ते नक्की माहिती आहे, पण त्यासाठी त्यांनी 10 ते 15 लाख रुपये आत्ता ते नगरपंचायत तिथं खर्च करणार आहेत. लवकरच ते काम होऊन ती शवदाहिनी चालू होईल.
अनेक दिवस समजा शवदाहिनीचं काम लाल फितीत अडकलं होतं, ते पण ठीक आहे. मात्र त्यापासून गोरगरीब
नाही, नाही, लाल भीतीत अडकलेलं नाही.
हं, हं.
त्याचं काय असं काय दादांनी सांगितलं नाही का उद्घाटन करायचं वगैरे असं काहीच विषय नाही.
हं, हं.
फक्त टेक्निकल हा विषय होता का ते निगुटवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत असल्यामुळं मंचर नगरपंचायतला तिच्यावर काही करता येत नव्हतं.
मात्र आता किती दिवसात ते चालू होईल जेणेकरून गोरगरिबांना त्याचा फायदा होईल आणि कमी पैशात अंत्यसंस्कार होतील त्याच्यावर?
ते आता कसं आहे, नगरपंचायतला त्यांनी आत्ता पैसे टाकले, आता ते कधी काय खर्च करतात किंवा त्यांनाही शेवट ते टेंडर काढणे त्यालाही प्रोसिजर आहे. आत्ता आपण सांगू शकत नाही ना किती दिवसात चालू होईल, पण आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करू लवकरात जेवढं लवकरात लवकर आपले चालू होईल, आपल्या सगळ्याचाच फायदा नाही त्याच्यात.
मात्र शवदाहिनी चालू होत नाही, त्याचं खापर हे तुमच्या माथी मारलं जाते किंवा तुमच्याबद्दल ते बोलतात आहे का तुमच्यामुळे ते तुम्ही ते कुठंतरी कमी पडता.
नाही माती नाही, माती मारायचा हा प्रश्नच नाही आहे. हा जागेमुळं तिथं टेक्निकल प्रॉब्लेम होता. माती हा कोणाच्या याच्यावर बरं काय ते समजा उद्या कोणाच्या माती मारलं त्याला काय त्याचा फायदा आहे? उद्या समजा मी म्हणलं बा तुमच्यामुळं चालू होत नाही, तुम्हाला काय त्याचा फायदा आहे का? तुम्ही त्या ठिकाणी काय बिझनेस करणार आहे काय?
नाही, निधी आला, सगळं झालं, पण चालू होत नाही त्याच्याबद्दल.
हां, मग त्याच्यात ज्यांनी निधी टाकला, समजा दादांनी निधी टाकला, खासदारांनी, त्यांनी निधी टाकला, त्यांनी त्यांचं काम केलं, त्यांना आता चालू करायचं का किंवा नाही करायचं ते त्यांना काय फायदा आहे?
त्यांची लांडेवाडीची लोक इथे येणार आहेत.
नाही नाही, बरोबर आहे, पण ज्यावेळी निधी येतो त्या सगळी कागदपत्र पूर्तता करून जागा वर्ग करून त्या ठिकाणी निधी येतो.
आपलीच लोक येणार ना मंचरची, निगुटवाडी, शेवाळवाडीची.
मात्र हे सगळं असताना त्या ठिकाणी ती शवदाहिनी चालू झाली नाही, त्याच्यामुळं ती लवकरात लवकर चालू करावी अशी लोकांची अपेक्षा आहे. मात्र हे असताना तुम्ही ऐका, यामध्ये तुम्ही काय पुढाकार घेणार आहात का किंवा
नाही, लोकांची नाही, आमची सुद्धा तीच अपेक्षा आहे. नक्की नक्की पुढाकार घेणार आम्ही.
किती दिवसात चालू करणार?
लवकरात लवकर, जेवढ्या लवकर चालू होईल ते आम्ही ते 100% ते प्रयत्न.
महिन्यात, वर्षात?
आत्ता सांगू आता कसं आहे, नाही वर्ष एवढं काय लागेल, महिना दीड महिना चालू व्हायला पाहिजे ते. वर्ष एवढं काय लागेल.
बरं, आता मुद्दा भटकतो आपण परत
हां,
मी मेन मुद्द्याला येऊ.
याच्यावर. त्यांनी राजाराम बाणखेले यांनी असा उल्लेख केलाय की सगळ्यात जास्त कामं वळसे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला मिळाली आहे. या संदर्भात काय सांगा?
मी परत तेच सांगतो, ओपन टेंडर झालं, कुणी भरायचा हा विषय कॉन्ट्रॅक्टरांचा आहे, त्याला मी काय सांगू शकतो?
कारण त्यांनी त्या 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 हा त्या बोलण्याकडे जास्त हे केलंय त्यांनी.
वळशांनीच का भरलं ना, बांधखिल्यांनी का नाही भरलं? बरोबर ना?
त्याच्यात एक दुसरं एक मला त्याच्यात सांगायचं आहे आता ह्याच्यात संदर्भात संतोषराव, वळसे म्हणजे दिलीप वळसे पाटील एकटे वळसे आहेत का?
मग वळशांनी भरूच नाही असं.
तालुक्यात वळसे नाहीत का नाव? त्यामध्ये काय कोणी इंजिनियर नाही का? त्यामध्ये कोणी कॉन्ट्रॅक्टर नाही का?
त्यांना जास्त मिळाली असं त्यांचं म्हणणं आहे.
तिथं पत्रकार आहे ते. तुम्ही असं कसं होईल ना?
पहिली गोष्ट मी परत परत तेच सांगतो, ओपन टेंडर होतं, लपून काहीच नसतं. ओपन टेंडर असतं, टेंडर कुणीही भरू शकतं, वळसे भरू शकतात, गांजाळे भरू शकतात, बांधकेले भरू शकतात. फक्त आपली तेवढी हे पाहिजे, ते लायसन्स वगैरे असेल ते असं.
भाऊ एक ऐका ना, एक एक आपल्या इकडंच वरती तुमच्याच विभागामध्ये एक रोड झालाय, त्याचा बोर्ड लागलाय, पण तो फार एंडच्या पॉइंटला लागलाय, अमरनाथ नगरच्या तिथंच शेजारच्या बोळातला बोर्ड 5.5 लाख रुपयाचा रोड तयार झालाय, वळसे कॉन्ट्रॅक्टर आहे.
हां हां. कुठं? हां, बोळातला, हा कोपऱ्यातला.
वळसे कॉन्ट्रॅक्टरला फोन केल्यानंतर वळसे कॉन्ट्रॅक्टर सांगतो की सब कॉन्ट्रॅक्टरचं नाव मिसाळ का काहीतरी नाव आहे त्याला, त्यांनी ते काम केलं. काम असं झालंय म्हणजे त्या ठिकाणी काँग्रेस उगून आलाय, अजून कामाची डेट वगैरे तशीच आहे तिथं
कुठं म्हणतो तू?
अमरनाथ नगरला
अमरनाथ नगरच्या शेजारच्या बोळात 5.5 लाख रुपयाचा रोड तयार आहे, काँग्रेस उगून आलाय.
डोंगरांच्या.
त्या लोकांना अजून बी वाटतंय की
ते माझ्या लक्षात नाही, मला वाटतं आपण करायला लागेल साहेबांच्या
काम होणार आहे, काम होणार आहे. अजून बी त्या लोकांना तसंच वाटतंय की याच्यावरती गुळगुळीत होण्यासाठी काम होणार आहे.
जर समजा अशा कॉन्ट्रॅक्टरने कुणी काम केलं असेल तो वळसे असू नाही तर अजून कुणी असू, त्याच्यावर नगरपंचायतने ही कारवाई केली
हां हां, नाही तर पुण्यात. हां.
बोर्ड लागण्याची पद्धत आम्ही त्यांना विचारली तर ते म्हणले बोर्ड लावायला जागा नाही मिळाली म्हणून पाठीमागं लावलाय.
पाहिजे. त्याच्यावर 100 त्याच्यावर नगरपंचायतची जबाबदारी, नगरपंचायतने कारवाई केली पाहिजे ना.
नगरपंचायत ह्याबद्दल आम्ही किती वेळा बोललोय की त्यांना बोर्ड लावा, अजिबात काळजी करू नका. आता तुम्ही नेते आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे, तुम्ही प्रत्येकाला सांगा.
नाही नाही, 100% असं असेल ना तर मी उद्याच जाऊन पाहतो काय नाही.
हा, येस.
अमरनाथ नगर माझ्या जवळच आहे, काय प्रॉब्लेम नाही. हां.
मंचर नगरपंचायतचा निधी पैसा मात्र विकास कामं ही अवसरीमध्ये केली जातात, काही कामं अवसरीमध्ये झाल्यात असं दत्ता गांगळे यांनी काल आरोप केला. त्याच्याबरोबर राजाराम बाणखेले यांनी आरोप केला की <laughs> कामं करताना अवसरीच्या जागेत केली जातात, त्याबद्दल काय सांगा?
अहो, उद्घाटन त्यांनी केलं.
लाईट बिलाचाही प्रश्न सांगितला.
स्ट्रीट ऐका ना,
थांबा थांबा, तो विषय हे बघ, तो जो विषय जो आहे ना,
आणि त्यांच्या
हे बरोबर आहे.
आता मला एक सांगा, थांबा थांबा, एक मिनिट. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल जे कॉलेज आहे तिथे जी विद्यार्थी आहेत का बरं त्याच्यात मंचरचे विद्यार्थी नाही आहेत का? तुमच्या आमच्या घरातली मुलं शिकली नाही का तिकडं किंवा शिकत नाही आहेत का?
अहो, त्याच्यामुळं मंचरला फरक पडला आहे.
त्यांना यायला जायला लागत नाही का? मी सांगतो, माझी सख्खी चुलत बहीण त्या ठिकाणी शिक्षण घेऊन आज सुनील भाऊंचा मुलगा आज त्याच ठिकाणी शिकतो.
माझा मुलगा आहे तिथं.
आपल्याच घरातली मुलं त्या ठिकाणी शिकतात ते. आणि जर ते जर पथदिवे, आता ठीक आहे पथदिव्याचाच विषय, पथदिवे जर चांगल्या पद्धतीने लागले असतील तर कोणाला गैरसोय होणार नसेल या विद्यार्थ्यांना रात्रीचे, कारण हॉस्टेलला बरेच राहणार आहेत, बरेचसे मंचरला राहणार आहेत, त्यांना यायला जायला लागतं.
अहो, वॉकिंगला जाणारे 500 लोक असतील,
हा, आणि सकाळी मॉर्निंग वॉकला किंवा संध्याकाळी सुद्धा जाणारे येणारे भरपूर लोक आहेत आपल्या मंचर शहरातील.
त्यांनीच मागणी केली होती जास्त.
बरं ठीक आहे, थोडंसं आपण थोडं समजदारीने घेतलं की आपलीच लोक त्या ठिकाणी जाणारे येणारे, आपलीच मुलं शिकणार आहेत, याच्यात राहायला कुठं विषय?
नाही भाऊ, त्यांचं एक असं म्हणणं आहे की ते जे काम झाले ना ते निकृष्ट दर्जाचं आहे असं त्यांचं
ते ठीक आहे,
अहो, उद्घाटन त्यांनी केलं.
त्याच्यात त्यांनी
बरं असेल तर त्याच्यावर 100% तुम्ही नगरपंचायतची हे लावा ना.
ऐका ते, थांब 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 थांब, तुम्हाला आठवण करून देतो.
आणि उद्या
बाळासाहेब बाणखेले यांची क्लिप आहे, राजाराम बाणखेले यांनी उद्घाटन केलं, अतिशय चांगलं काम केलं, टाळ्या वेळा वाजवल्या त्यांनी सांगितलं.
आता ते म्हणतात
मग अजून राहिलं का?
मग
50,000 रुपयाचा एक पोल आहे. तो पोल आहे 50,000 रुपयाचा एक आहे.
यामध्ये भाऊ, याच्यामध्ये विषय असा आहे का जरी तिथं स्ट्रीट लाईटचं काम जरी झालं असेल तर उद्या त्याचं लाईट बिल ही मंचर नगर पंचायतीला भरावं लागणार आहे.
हां,
मंचर नगर पंचायत तो अतिरिक्त भार पडणार आहे, त्याबद्दल काय सांगा? मंचरकरांचे पैसे जाणार त्याच्यामध्ये.
आता मंचरकरांना जर फायदाच होत असेल, मला एक सांगा, इंजिनिअरिंग कॉलेजचा फायदा मंचरला काहीच नाही. मंचरचा तुम्ही जर परिस्थिती पाहिली, सगळ्यात जास्त फायदा अवसरपेक्षा मंचरला झाला इंजिनिअरिंग कॉलेज. हां, आणि मग तेवढा भार पडला तर सोसावाच लागेल ना, तेवढा फायदाही होणारच आहे ना.
पण याच्यामध्ये बाळासाहेब
मी तर म्हणतो त्याच्यापेक्षा फायदा जास्त आहे असं माझं म्हणणं.
मंचरचे
बरं का हो, आजही आपला मुळेवाडी रोड आहे. मुळेवाडी रोडला संध्याकाळी तुम्ही जाऊन पहा, सगळे व्यवसाय कसे चालले, त्याला सगळे लोक खुश आहे. तिथं रहिवासी बिल्डिंगमध्ये कुठे लोक येते, टेक्निकल कॉलेजचीच मुलं आहे ना, त्यांच्यामुळं सगळं ते काय पालट झालं ना. नाही तर आज काय परिस्थिती असेल, टेक्निकल कॉलेजचे कमीत कमी 200-300 पालक दररोज जाऊन येऊन करत असून गावावरून, त्यांना काय लागणाऱ्या सुविधा कुठून पुरवतात? मंचरमधूनच पुरवत आहे ना. आणि मग तो थोडाफार भार जरी आपल्या मंचरवर पडला तर तो आपणही सहन केला पाहिजे ना.
नाही ना, तोटा होणारच नाही, फायदा जास्त आहे तोटा.
नाही नाही, थोडाफार भार त्यावर जर पडला, लाईटीचा असं काय अजून पडला, तर आपणही तो थोडाफार सहन केला पाहिजे ना.
<laughs>
मंचरचे माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले असं म्हणले का जे भाजी मंडई आता झालेली आहे त्याला शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं नाव दिले कारण त्यांनी द्यायला मात्र हा दिला आहे किंवा विचार चालला त्यांनी असं सांगितलं, आम्हाला कळलं त्याच्यामुळे सांगितलं.
नाव नाही दिलं. हां.
मात्र माझ्या काळामध्ये मी मंचर नगरपंचायत बिल्डिंग बांधली तर ही त्या बिल्डिंगला माझं नाव मला देता आलं असतं, मात्र तसं मी केलं नाही. एवढं मला नावाची आवश्यकता नाही असं त्यांचं म्हणणं आलं, त्याबद्दल काय सांगा?
आता बाळासाहेब बाणखेले जर शिवाजी आढळराव पाटलांशी तुलना करत असतील तर मग अवघड आहे.
शिवाजी आढळराव त्यांनी काय स्वतःच्या
2 मिनिटं. त्या ठिकाणी बोर्ड काय लावलाय? त्यांनी काय असं बोलले, बोर्ड नाही लिहिला का शिवाजी आढळराव मार्केट म्हणून.
त्यांच्या विशेष
शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या
प्रयत्नातून.
प्रयत्नातून.
आता ज्यांनी त्या ठिकाणी समजा फंड आणायला त्यांनी नगर विभाग, नगरपंचायत विभागाला पत्र दिलं असेल किंवा मागणी केली असेल, त्यांच्या प्रयत्नामुळे झाले ना. त्यांनी तसं लिहिले, त्यामुळे त्यांनी थोडंच असं मार्केटला नाव दिलंय का शिवाजी आढळराव पाटील मार्केट म्हणून.
प्रयत्नातून
आणि नगरपंचायतची बिल्डिंग जी बांधली गेलेली आहे ही लोकवर्गणीतून आणि इतर निधीतून बांधली गेलेली आहे.
प्रयत्नातून लिहिले ना.
कोणी काय त्याच्यातलं खिशातून पैशांनी बांधलेली नाही, त्यामुळे नाव देण्यासाठी.
गाळ्यावर पैसे घेतले तिथं खाली.
सुनील भाऊ, नाट्यगृहाचा जो विषय आहे, त्या नाट्यगृहाची जी जागा आहे ती बौद्ध समाजाचे पूर्वीची दफनभूमी होती असं काल राजाभाऊ यांनी सांगितलं, राजाभाऊ बांधले यांनी सांगितलं. मात्र ते करत असताना तुम्ही निधी त्यामध्ये टाकला तर पण ठीक आहे, मात्र बौद्ध समाजाला यामध्ये विश्वासात घेतलं का किंवा त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांचं ऐकलं का तुम्ही?
नाही नाही, पहिली गोष्ट दादांनी निधी टाकला, निधी टाकल्यानंतर जागेचा प्रश्न आला, जागा कुठे आहे एवढी मोठी. आणि त्यानंतर त्या यांच्या नकाशावर जागा दिसली, त्यांनी कल्पना दिली दादांना की अशी अशी जागा आहे शिल्लक. आणि त्यानंतर दफनभूमी पूर्वी असेल, आता आम्हाला तर आठवत नाही, म्हणजे मी तरी कधी पाहिलं नाही, त्यावेळेस असेल, पण आता ती जागा अशीच गावची जागा जर पडू नये आणि तिथं जर केलं तर ती लोकांना विश्वास घेतली ना, ती लोकं आली होती ना सगळी ती त्यावेळेस शिवसाहेबांची एकदा बैठक झाली त्यांची, आणि त्यानंतर मग त्यांना राग आला पाहिजे ना, त्यांनी काहीतरी कारवाई केली. आता एवढं दिवस काम पूर्ण व्हायला आले.
आता मंचर पोलीस स्टेशन जे आहे ते लांबवर आहे आणि त्याची चौकी व्हावी, मंचरमध्ये एखादी पोलीस चौकी व्हावी,
त्यासाठी तर आम्हीच आग्रही, त्यासाठी आम्ही सुद्धा आग्रही, आम्ही सुद्धा निवेदन दिलेलं आहे त्याचं.
भाऊ, याच्यात एक महत्वाचा विषय असा आहे का वारंवार आरोप होत आहेत आपल्यावरती, पक्षामधून निधी दिला जातो, मात्र त्यातून तुमचेच जे कार्यकर्ते आहेत ते ठेकेदार म्हणून त्या ठिकाणी काम करतात. मूळ जो ठेकेदार असतो तो वेगळा असतो, त्याच्या नावावर टेंडर घेतलं जातं असतं, परत ते निधी टाकल्यानंतर तुमच्याच कार्यकर्त्यांना त्यामध्ये कामं दिले जातात आणि त्यातून पक्षाला जे काही टक्केवारीमध्ये पैसे घेतले जातात असा ते आरोप होतो.
असं सिद्ध करून द्यावं त्यांनी, असं जर टक्केवारी घेत असेल ना कोणी तर सिद्ध करून द्यावं. आणि कॉन्ट्रॅक्टर काम घेतो, उद्या संदीपने काम केलं, संदीप हा करीन तो करीन, तो त्याचा प्रश्न आहे ना. जो मूळ कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी काम घेतल्यानंतर त्यांनी कोणाला द्यायचं हा त्याचा प्रश्न आहे, त्याला आम्ही काय करणार?
याच्यामध्ये आपले कार्यकर्ते हे ठेकेदार नाहीत असं म्हणायचं
नाही, नसतील पण असतील पण. आता काहीच तुम्ही व्यवसाय समजा ठेकेदार आहे, त्यांना तुम्ही काय म्हणणार का गुन्हा का पाप केलं त्यांनी? आता आमचा सुरेश गुलेने एखादं काम केलं त्याचं त्यांनी कामच नाही करायचं, तो कॉन्ट्रॅक्टरच आहे ना, त्याचा व्यवसायच तो आहे, त्याला तुम्ही काय म्हणू शकता?
म्हणजे आणि जे नेत्यांवरती टक्केवारीचे आरोप केले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, तेच म्हणजे बिनबुडाचे आरोप आहे, असं काही संबंध नाही. त्यांना काय पडले टक्केवारी घ्यायची?
भाऊ, एक विषय आपला जो झालेला, आपण तिथं वट्टे बांधले, सगळ्या गोष्टी झाल्या.
सांगावं त्यांनी, सिद्ध करून दाखव.
आता ट्रॅफिकची समस्या साठी आपण ते वट्टे बांधले.
कुठले कुठे?
आपले बाजार तळाचे.
बाजार तळाचे, हा.
पण मग ती लोक बसत नाहीये, याला जबाबदार नगरपंचायत का बांधणार ओटे बांधणारी लोक? काय म्हणजे नक्की सांगायचं कोणाला?
मला एक सांगा, तिथं
आज त्या लोकांना बसायला किती वेळा सांगितलं तरी ते बसत नाही.
नाही नाही, आत्ता आहे ना आपण पण सांगितलं त्यांना, नाही असं नाही, पण तिथं ओट्यांची संख्या जेवढी नाही, जेवढे ओटे बसतात तेवढे लोक परत बाहेरच बसतात.
पण ट्रॅफिक समस्या आहेच आहे ना परत.
आता दुसरी गोष्ट, नाही नाही, त्याच्यावर परत पडलेले आहेत ना पैसे. आता ज्यावेळेस आता हे आपण जे गांजाळ्यांचे गाळे होतो, मला वाटते ती बाजू आपण आता तिथे काही जर ओटे झाले तर बऱ्यापैकी त्याची संख्या कमी होईल.
हो हो. पण मग यांना बसण्याचं काहीतरी उपाययोजना केली पाहिजे.
यांना आपण विनंती केलेली आहे की तुम्ही बऱ्याच वेळा आपण विनंती केली की तुम्ही बाजार आतमध्ये बसा, कुठं विठ्ठल मंदिराच्या तिकडं, परंतु त्या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं काय तिथं आमच्याकडे लोकच आली पाहिजे भाजी घ्या.
नाहीच ना बसत कुणी. पण याच्यावर काहीतरी उपाय काढला पाहिजे तो.
आमची तर इच्छाच आहे उपाय. आता आहे ना त्या विषयावर सुद्धा बऱ्याच वेळा चर्चा झालेली आहे आणि आपण सुद्धा शिवणला पण सांगितलेलं आहे की ही माणसं इथं बसून देऊ नका, ट्रॅफिकला सगळ्यांना त्रास होतो.
खूप त्रास होतोय त्या समस्येतून. आपण बघा, आपण म्हणतो.
जे आहे ना, जे वस्तुस्थिती आहे ते आम्हाला मान्यच आहे.
भाऊ, एक विषय.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.